अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swamisevasmita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावी ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्रावण महिना सुरू आहे, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर आपण जास्तीत जास्त या महिन्यामध्ये आपण आपल्या भगवान शंकराची सेवा करत असतो, उपासना करत असतो, व्रत करत असतो. पण बघा या महिन्यामध्ये आपल्या गुरूंना विसरून कसं चालेल, त्यामुळं आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे, भगवान शंकरांची सेवासुद्धा करायची आहे. तर या महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये, या अशा पवित्र महिन्यामध्ये आपण आपल्या स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची आपण सेवा बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तर सगळ्यात आधी आपण आपल्या दत्त महाराजांच्या सेवा बघूया. तर बघा आता गुरुचरित्र पारायण कसं करावं, तर गुरुचरित्र पारायण हे सगळ्यांना माहीतच आहे. तर बघा जसं आपण एरवी करत असतो गुरुचरित्र पारायण, तसंच आपल्याला या महिन्यामध्ये सुद्धा तसंच करायचे, सेम पद्धत आहे, काही वेगळं नाही आहे. बघा तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे, तर 7 दिवस तुम्ही पारायण करायचं आहे आणि 8व्या दिवशी तुम्हाला सांगता करायची आहे, म्हणजे त्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या माझे सबस्क्रायबर आहे त्यांना सगळ्यांना माहीत आहे. आणि बघा तर श्रावण महिना हा आहे ना खूप असा पवित्र महिना असतो आणि या महिन्यामध्ये सगळे दिवस शुभ असतात, सगळे दिवस महत्त्वाचा असतो. पण खरं सांगू का, तुमचा भाव महत्त्वाचा असतो, तुम्ही कोणत्या भावनेने सेवा करताय ते महत्त्वाचं असतं. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई आता कधीपासून करायचं चालू, तर बघा या महिन्यामध्ये तुम्हाला मी आता सांगितलं की सगळे दिवस महत्त्वाचे आहे, शुभ आहे, तर तुम्ही कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता गुरुचरित्र पारायण करायला. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. म्हणजे मी तुम्हाला जी काही आज सेवा सांगणार आहे त्याच्यामधले सगळ्या सेवा केल्या तर अतिशय उत्तम, आणि जर नाही जमलं तुम्हाला तर तुम्हाला जेवढ्या जमेल तेवढ्या तुम्ही सेवा करा, तुम्हाला जी सेवा आवडेल ती सेवा तुम्ही करू शकता तुमच्या मनाच्या याच्यानुसार. तर तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. परत एकदा सांगते, श्री सप्तशती गुरुचरित्र सार. आता माझ्याकडे तो ग्रंथ अवेलेबल नाही आहे, माझ्याकडे नाही आहे तो ग्रंथ, पण मी आज संध्याकाळी गेल्यावर किंवा उद्या आणणार आहे, मी 1-2 दिवसात मी आणणार आहे तो ग्रंथ, मग तुम्हाला दाखवेल वाटल्यास. तर तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर या ग्रंथामध्ये 52 अध्याय आहेत. तर तुम्हाला गुरुचरित्र केल्याचं पूर्ण तुम्हाला फळ भेटणार आहे, पुण्य भेटणार आहे असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल बघा, तुम्हाला जर जमलं नाही गुरुचरित्र पारायण करायला तर तुम्ही डायरेक्ट शॉर्टकटमध्ये तुम्ही काय करायचं, हा श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ तुम्ही घेऊन या, तुमच्याकडे जर नसेल तर, आणि असेल तर तुम्ही पारायण करायचं आहे. बघा तुम्हाला जर जमलं गुरुचरित्र पारायण करायला तर करा तुम्ही. आता तुम्हाला मी सांगितलं बघा, हा आपला गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, तुम्हाला याचं जमलं तर याचं पारायण करा, किंवा नाहीतर जरी आता तुम्हाला मी सांगितलं श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं जरी तुम्ही पारायण केलं तरी चालणार आहे, अतिशय उत्तम. तुमच्या घराजवळ जर केंद्र असेल तर तुम्ही तिथून घेऊन यात, किंवा आपल्या धार्मिक दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. आणि बघा आता तुम्हाला आहे ना, जर आपला गुरुचरित्र पारायण आणि श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायला शक्यच नाही, म्हणजे जमणारच नाही, या दोन तुम्हाला सेवा करायला जमणार नाही, तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, तर गुरुचरित्रामधला आहे ना हा बघा हा 14वा अध्याय आहे, 14वा अध्याय, तसे छोटे छोटे अध्याय भेटून जातात तुम्हाला ग्रंथ, ते तुम्ही आणायचे आहे.
आणि बघा हा आहे 18वा अध्याय. तर जरी हे दोन जरी तुम्ही पठण केले पूर्ण हा श्रावण महिना तरी चालणार आहे. बघा गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय मेरुमणी ओळखला जातो. त्यामुळे तुम्हाला मी सांगणार, तुम्ही जरी हे दररोज जरी तुम्ही शक्य असलं तर तुम्ही दररोज जरी पठण केलं या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तरी चालणार आहे. तर 14वा आणि 18वा अध्याय मेरुमणी मानला जातो. आणि बघा तुम्हाला मी सांगते, त्यामुळे तुम्हाला मी सांगेल की तुम्ही पठण करा, या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये पठण करा. दररोज जर केलं तर अतिशय फक्त 5 मिनिटं लागतात. 14वा अध्याय वाचायला 2 मिनिटं लागतात आणि दुसरा 2 मिनिटं, म्हणजे तुमचे 4-5 मिनिटं तुम्हाला असे लागून जातील. काही नाही बघा, अतिशय खूप छान येते 14वा आणि 18वा अध्याय, आपल्याला तर माहिती आहे. आणि बघा नियम अटी याचे 14वा आणि 18वा अध्यायाचे नियम काहीच नाही, नियम अटी काहीच नाही. जसं गुरुचरित्र आपण पारायणाला बघा नियम अटी असतात भरपूर, सगळ्या काही गोष्टी आपल्याला हे करायला लागतात, ब्रह्मचर्य पाळावे लागते सगळ्या गोष्टी. तसं याच्यामध्ये काहीच नाही. तुम्ही दररोज जरी आपल्या नित्यसेवा जो आपले आपण ज्यावेळेस नित्यसेवा करतो त्यावेळेस जरी तुम्ही पठण केलं ना 14वा आणि 18वा अध्याय तरी चालणार आहे, अतिशय उत्तम. तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि त्याच्यात आता तुम्हाला मी सांगितलं की नियम काहीच नाही, फक्त बघा मांसाहार वर्ज्य. आता तसे आपण मांसाहार खात नाही श्रावण महिन्यामध्ये, तर मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार मद्यपान वर्ज्य आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की 14वा आणि 18वा अध्याय गुरुचरित्रामधला वाचायला, तुम्हाला पठण करायला त्याचे नियम अटी काहीच नाही आहे. तर असतं 14वा 18वा अध्याय बघा हे जे छोटे आहेत ना ग्रंथ, तर मी तुम्हाला हे का दाखवले माहिती आहे का, कारण बघा आपण कसं सारखं सारखं आपण गुरुचरित्र एवढा पवित्र ग्रंथ असतो त्याला सारखं आपण हात नाही लावू शकत. त्यामुळं बघा तुम्हाला मी सांगेल, तुम्ही जरी असे छोटे छोटे हे ग्रंथ आहेत ते जरी तुम्ही आणले केंद्रामध्ये भेटून जातात, किंवा केंद्रामध्ये नाही भेटले तर आपले धार्मिक दुकान असतं तिथं तुम्हाला हे भेटून जातील. 14वा आणि 18वा अध्याय असे तुम्ही आणायचे आहेत. म्हणजे काय होतं, आपलेसुद्धा असे हात लागत नाही आपल्या गुरुचरित्राला, त्या गुरुचरित्र ग्रंथाला आपले हात लागत नाही सारखे वारंवार नाही का. मग त्यामुळं बघा तुम्हाला आहे ना 14वा आणि 18वा अध्याय असे दोन भेटून जातील पुस्तकं छोटीशी. नाहीतर तुम्हाला बघा डायरेक्ट असा एकच असतो ग्रंथ 14वा आणि 18वा अध्याय, त्याचा जरी एकच असा आणला तरी चालणार आहे. आता मला हे भेटले होते म्हणून हेच आणले, कारण केंद्रामध्ये तो अवेलेबल नव्हता तो ग्रंथ डायरेक्ट एकच नाही का. तर हे दोन्ही मग असे वाचायचे असतात आपल्याला. तर 14वा आणि 18वा अध्याय आहे ना, मी फक्त आहे ना हे फक्त दर गुरुवारी पठण करत असते, पण आता उद्यापासून मी आता पठण करायला चालू करणार आहे. दररोज पूर्ण श्रावण महिना मी पठण करणार आहे, त्यामुळे सुद्धा मी तुम्हाला सुद्धा सांगितलं की तुम्ही सुद्धा पठण करा. तर आता या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या भगवान शंकराची आपण सेवा करतच आहोत, पण बघा तुम्हाला सांगू आता आपण शिवलीलामृत पारायणसुद्धा करणारच आहोत. पण बघा आता तुम्हाला जास्त सेवा वाटतात तर शिवलीलामृत पारायण कसं करायचं आहे मी त्या दिवशीच तो व्हिडिओ केलेला होता, तुम्ही जर बघितला नसेल तर चेक करा, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो. तर शिवलीलामृत हा बघा हा असा ग्रंथ आहे, तर याचं आपल्याला पारायण करायचं असतं याच महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये, आणि याचं पारायण फक्त महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात केलं जातं. तर आणि जरी तुम्हाला शंका असेल आणि जे नवीन आहे त्यांना काहीच माहिती नाही आहे, तर गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धत कशी आहे, नियम अटी काय आहे, ब्रह्मचर्य सगळी माहिती पूर्ण इन डिटेल माहिती आहे. तर त्या व्हिडिओची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, मग तुम्ही व्हिडिओ तो चेक करा, बघा मग पूर्ण, मग तुम्हाला समजून जाईल. म्हणजे आणि बघा तुम्हाला जर काही प्रश्न असतील आणि तुम्हाला जर काही मला विचारायचं असेल, काही समस्या असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं दत्तबावनी, आता दत्तबावनी तुम्हाला माहीतच असणार आहे, ही सुद्धा आपल्या दत्त महाराजांची सेवा आहे.
तर ही दत्तभावनी अशी आहे बघा, हा छोटासा ग्रंथ आहे. जर तुमच्याकडे जर असेल तर अतिशय उत्तम, जर नसेल तर तुम्हाला असं आणायचं आहे तर हा सुद्धा तुम्हाला आपल्या धार्मिक दुकानात किंवा आपल्या केंद्रामध्ये, तुमच्या घराजवळ केंद्र असेल स्वामींचं, तिथं तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवर सर्च केलं तरी ते चालणार आहे बघा. या महिन्यातसुद्धा दत्तभावनी तुम्ही ही आवर्जून पठण करा असं तुम्हाला मी सांगणार आहे. आणि बघा तसंच आहे ना घोर कष्टोद्धरण स्तोत्र, आपल्याला माहिती आहे घोर कष्टोद्धरण स्तोत्र बघा बऱ्याच स्वामी भक्तांचे अनुभव आहेत आणि त्यांना आलेले आहेत, रखडलेली कामे त्यांची पूर्ण झालेली आहे. किती विघ्न आले, काही आलं तरी ते काम होतं म्हणजे होतं. एवढं घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे अनुभव आहेत प्रचंड. आपल्या स्वामी भक्तांना घोर कष्टोद्धरणाचे स्तोत्राचे अनुभव आलेले आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे, पण लवकरच करेल शेअर, मी अजून केलेले नाही आहे तो व्हिडिओ मी अजून. तर घोर कष्टोद्धरण स्तोत्राचं तुम्हाला कुठे भेटेल तर बघा तुम्हाला मी सांगेल. बघा आपले 14वा अध्याय आहे ना गुरुचरित्रामधला 14वा अध्याय, त्याच्यामध्ये बघा पहिल्याच पेजवर दिलेला आहे घोर कष्टोद्धरण स्तोत्रम. बघा घोर कष्टोद्धरण स्तोत्रम हे एवढं आहे, अतिशय छोटंसं आहे, काहीच नाही. बघा बघा इथपर्यंत आहे, म्हणजे काहीच नाही, अतिशय छोटं आहे, म्हणजे फक्त याच्यात आहे ना 5-6 ओवी आहेत, म्हणजे असं आहे, अतिशय सोपं आहे, काही कठीण नाही आहे. तर घोर कष्टोद्धरण स्तोत्रम तुम्हाला कसं पठण करायचं आहे तर बघा घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे तुम्ही दररोज 11 वेळा 11 दिवस बोलू शकता, किंवा तुम्ही 21 दिवस जरी बोलले, 21 दिवस दररोज 11 वेळा किंवा 21 वेळा तरी चालणार आहे. म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बोलू शकता. आणि दररोज जरी एकदा जरी बोलले पूर्ण श्रावण महिना तरी चालणार आहे. कारण तुम्हाला सांगते या घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे बऱ्याच प्रचंड अगणित म्हणजे आपल्या स्वामी भक्तांना अनुभव आलेले आहेत. तुम्ही सुद्धा पठण करायला सुरुवात करा जर तुम्ही कधी केलं नसेल तर, पण अतिशय उत्तम आहे. आणि बघा तुम्हाला जर जमलं नाही बोलायला तर जरी तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण करा. तर आता या सगळ्या झाल्या आपल्या दत्त महाराजांच्या सेवा. आता आपण बघूया आपल्या स्वामी महाराजांच्या सेवा. तर बघा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा सगळ्यात आवडीचा आणि आवडता ग्रंथ म्हणजे हा आहे श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ. तर हा ग्रंथ तुम्हाला माहीतच असणार आहे, याचे किती दिव्य असे अनुभव आलेले आहे आपल्या स्वामी भक्तांना. आणि दररोज आपले स्वामी भक्त सगळे पठण करतच असतात स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं. दररोज आपण क्रमशः 3-3 अध्याय वाचत असतो आपल्या नित्यसेवेमध्ये. तर या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ आपल्याला पठण करायला 1 ते 1.25 तास लागत असतो. आता जे नवीन आहेत त्यांनी कधी वाचलेलाच नाही, म्हणजे जे नवीन आहे तर त्यांना 1.5 तास लागणार आहे. तर आता या श्रावण महिन्यामध्ये, या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपल्याला पारायण कसं करायचं आहे तर तुम्हाला मी आता सांगते. बघा काय करायचं आहे, तुम्ही 11 पारायण करू शकता, 21 करू शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आणि जरी तुम्ही ठरवलं ना आता मला ह्या पूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत मला दररोज मला एक पारायण करायचं आहे, एक पाठ करायचा आहे. आता एक पाठ म्हणजे काय, एक पाठ म्हणजे बघा 1 ते 21 अध्याय या ग्रंथामध्ये आहे. तर एक पाठ म्हणजे हा पूर्ण ग्रंथ वाचणार आपण, पठण करणार, 1 ते 21 अध्याय, एक पाठ म्हणजे एक पारायण होतं. तर त्यामुळे तुम्हाला मी सांगणार आहे बघा तुमचं अतिशय साधी सोपी सेवा आहे. तुम्हाला बघा काहीच नाही, तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा करा. मी की तर आता तुम्ही बोलाल की ताई आता शिवलीलामृत याचं पारायण चालू आहे, परत बाकीच्या सेवा बऱ्याच अशा चालू आहे भगवान शंकराच्या, तसं रुद्राभिषेकसुद्धा आम्ही करतोय, तर आता या सेवा कशा करायच्या? तर बघा तुम्हाला सांगू का, तुम्ही टप्प्याटप्प्यांनी करा या सेवा, सगळ्या सेवा. मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगते त्या तुम्ही सगळ्या सेवा टप्प्याटप्प्यांनी करा. म्हणजे कसं तुम्हाला मी आता सांगते कसं करायचं. बघा, सकाळी जर तुम्ही आपल्या भगवान शंकराच्या सेवा केल्या तर तुम्ही दुपारी काय करायचं, दत्त महाराजांच्या सेवा करायच्या आणि संध्याकाळी तुम्ही आपल्या स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या. म्हणजे असं काय होईल ना, तुमच्यासुद्धा सेवा होऊन जातील. असं नाही की एकाच बैठकीत. आता बघा, आपलीसुद्धा घरातली काही कामं असतात. आता जे जॉबला आहेत, जे वर्किंग आहेत त्यांची गोष्ट वेगळी आहे, त्यांना जसा वेळ भेटेल तसं ते करतच असतात. पण तुम्हाला ज्या लेडीज घरी आहेत तर त्या मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मग असं तुम्ही केलं तरी चालणार आहे. आता बघा, एकाच बैठकीत करणं शक्य नाही होत. जर एका बैठकीत आपण जर केलं तर कसं आपलीसुद्धा बाकीची कामं राहतात ना. कारण तर तुम्ही आहे ना काय करायचं, तुमची ठराविक वेळ तुम्ही अशी म्हणजे स्वतःला अशी सवय लावायची की मी या वेळेला मी ही सेवा करणार आहे आणि त्या त्या वेळेला मी ही सेवा करणार आहे. म्हणजे स्वतःला असं थोडंसं हे करायचं, म्हणजे त्यानुसार तुम्ही तुमच्या सगळ्या सेवासुद्धा होतील आणि तुमची बरेच अशी घरातली कामेसुद्धा होऊन जातील. कारण आपल्याला माहिती आहे की आपण कोणतीही जरी सेवा केली, तुम्ही 2 मिनटं जरी देवाला असे हात जोडले तरी बघा देव तुम्हाला परत देणार आहे ते व्याजासकट. आपलं काहीच ठेवत नसतात देव. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे बघा, तुम्ही कोणतीही सेवा करा, मनापासून सेवा करा. जर तुम्ही मला कधी कमेंट केली ना श्री स्वामी समर्थ, तर ती पण एक सेवाच आहे, थोडक्यात ती पण एक सेवाच आहे. तर तीसुद्धा तुम्हाला आहे ना आपले स्वामी महाराज परत तुम्हाला देणार व्याजासकट. म्हणून तुम्हाला मी म्हणणार आहे बघा, तुम्ही आळस करू नका, कंटाळा करू नका, तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा. आणि या श्रावण महिना असा पवित्र महिना आहे ना, या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण जर सेवा केली तर त्या सेवेचे फळ आपल्याला भेटणार म्हणजे भेटणार जास्तीत जास्त पटीने. कारण देव आपल्याला कधी बोलत नाही असा की तुम्ही तुमचं काम सोडून, तुमचा संसार सोडून फक्त माझ्याजवळच बसा, माझी सेवा करा, असं नाही म्हणत. बघा, संसार करून परमार्थ आपल्याला करायचा असतो. म्हणून याच्या आधीसुद्धा आपला रुद्राभिषेक कसा करायचा, शिवलीलामृत ग्रंथ कसं पारायण करायचं, परत आता तुम्हाला मी सांगतो गुरुचरित्र पारायण कसं करायचं. तर गुरुचरित्र ग्रंथाचं तुम्हाला माहिती आहे किती स्वामी भक्तांना अनुभव आलेले आहेत आपल्या गुरुचरित्र ग्रंथाचे. आणि 14वा 18वा अध्याय तुम्ही वाचू शकता. म्हणजे तुम्हाला मी जे काही सेवा सांगत आहे तर त्या सेवा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तुम्ही आहे ना तारक मंत्रसुद्धा बोलू शकता. तारक मंत्र तुम्ही दररोज बोला 11-11 वेळा, किंवा तुम्ही फक्त 11 दिवस 11 वेळा बोला, संकल्प करून बोला किंवा नका संकल्प करू तरी चालणार आहे. बघा तुमच्या याच्यानुसार. बघा तुम्हाला तुमच्या जर काही खरंच अडचणी असतील, शिक्षणामध्ये अडचणी आहे, तुम्हाला जॉब भेटत नाही आहे, लग्न जमत नाही आहे, आर्थिक समस्या, आर्थिक चणचण, जे काही प्रॉब्लेम तुमच्या आहे, तुम्हाला कसला तरी बाहेरचा काही त्रास आहे, काही बाधा आहे, कोणी करणी बाधा केलेली, काही केलेलं आहे, सगळ्या याच्यावर एकच पर्याय म्हणजे तो म्हणजे आपल्या गुरुचरित्र, आपल्या दत्त महाराजांची सेवा आणि स्वामी महाराजांची सेवा. बघा आपल्या जिथं दत्त महाराजांची सेवा केल्या जातात, जिथं स्वामी महाराजांच्या सेवा केल्या जातात, तिथे काही वाईट शक्ती थांबत नाही, काही निगेटिव्ह त्या घरामध्ये काही येत नाही, पूर्णपणे सकारात्मकता त्या घरामध्ये असते. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे, आपल्याला जेवढ्या होईल तेवढ्या आपण सेवा करायचा प्रयत्न करायचा.
आपल्या आयुष्यात जे काही वाईट आहे, काही नाही आहे, ते सगळं आपले स्वामी महाराज बघून घेतील. फक्त आपण आपलं सेवा करायचं काम करायचं आहे. मूलबाळ नाही आहे म्हणजे असे बरेच आपले प्रॉब्लेम असतात. तुमच्या संसारामध्ये काही अडचणी आहेत, काही समस्या आहे, पैशाची चणचण आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, तुम्हाला मी सांगणार त्याच्यावर एकच पर्याय म्हणजे आपल्या स्वामी महाराजांची, आपल्या दत्त महाराजांची सेवा. सांगते बघा, आपल्या आयुष्यामध्ये काय होणार आहे पुढं आणि काय नाही होणार ते आपल्या आधी आपल्या स्वामी महाराजांना माहीत असतं. म्हणून तुम्हाला सांगणार आहे बघा, तुम्ही कोणतीही सेवा करताना मनापासून करा, श्रद्धेने करा, तुम्हाला त्या सेवेचे फळ भेटणार आहे. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगत असते कायम, कारण आपला बघा कोणत्याही सेवेमध्ये आपण किती आपल्या निर्मळ मनाने सेवा करतोय ते महत्त्वाचं असतं. बघा, करताना तर तुझं एक स्वामी नाथा, सगळं करणारे तेच आहे, आपल्याकडनं सगळं करून घेणारे तेच आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत, पण सगळं करून घेणारे तेच आहेत. तर आता तुम्हाला वाटतं आता एवढी सेवा करून काय भेटणार आपल्याला? बघा, आपल्याला आपली हरवलेली जी मनशांती असते, सुख असतं, समाधान असतं, ते आपल्याला कुठेही भेटत नाही. तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात गेले तुम्हाला नाही भेटणार. पण तुम्ही जर आपल्या संसार करून जर परमार्थ तुम्ही केला तर तुम्हाला ते सुख समाधान भेटणार आहे. तुमच्यावर कितीही तुमच्यावर संकट येऊ दे, दुःख येऊ दे, तुम्हाला त्या दुःखाची झळ अजिबात लागणार नाही. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुमच्यावर कितीही संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, काही होऊ द्या, बघा तुमच्यावर जर मोठं संकट आलं ना तर ते संकट आहे ना मोठं टळून जाईल आणि ते छोटं संकट तुमच्यावर येईल. मी असं नाही म्हणणार की आपण स्वामी मार्गात आहोत म्हणून आपल्यावर संकट नाही येणार. कारण तुम्हाला सांगू का, आपण ज्यावेळेस संकटात असतो त्यावेळेस आपली सेवा केलेलीच आपल्या कामी येत असते. कधी संकट आपल्याकडनं येऊन गेलं ते आपल्याला कळणारसुद्धा नाही. म्हणजे एवढा फरक असतो, म्हणजे एवढी पॉवर असते आपल्या सेवेमध्ये. तुम्हाला म्हणून सांगणार आहे बघा, पूर्ण पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये असते आपण सेवा केल्याने, आणि आपलं मनसुद्धा शांत होतं, समाधानी होतं. आपले घरातलं सगळं, आपलं कुटुंब सगळा एक विचाराने होतो. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे, तुम्ही जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. आणि जर खरंच तुमचे जर काही प्रश्न असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करून विचारू शकता. तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही असं पारायण करू शकता 11 किंवा 21. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, या महिन्यामध्ये तुम्हाला जर आपले स्वामी महाराजांचे 11 गुरुवार चालू करायचे असतील तर या महिन्यापासून तुम्ही चालू करू शकता. तर मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. असं तुम्ही या महिन्यापासून सुरुवात करू शकता. अशा या पवित्र महिन्यापासून सुरुवात करा असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. जर खरंच तुमची काही इच्छा असेल, काही आता प्रत्येक आपण संसारिक माणसं आहोत, काही अडचणी असतात आपल्या आयुष्यात प्रत्येकाला, त्याची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला तुम्ही कमेंट करा, मी नक्की त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. काही नाही बघा, अतिशय साधी सोपी सेवा आहे, सुटसुटीत सेवा आहे. तर आता गुरुचरित्र आपण पारायण केलं, त्याच्यामध्ये नियम अटी सगळे काही आपल्याला पाळावे लागतात, म्हणजे लागतातच. ब्रह्मचारी आली, मांसाहार आलं, सगळं काही पाळावं लागतं, तेव्हाच आपल्याला केलेल्या सेवेचं आपल्याला फळ भेटतं. आणि आपल्या स्वामी महाराजांच्या सेवा असतात तर त्याला काही नियम नसतात. म्हणजे बघा, नियम असतात पण ते आपण जर पाळले तर आपल्याला त्या सेवेचं फळ भेटतं. जर आपण नियम नाहीच पाळले तर आपल्याला कोणत्याही सेवेचं कधीच फळ भेटत नाही, काही उपयोग होत नाही आपल्याला सेवेचा. तर हा ग्रंथ आहे ना स्वामी चरित्र सारामृत, हा ग्रंथ आहे. तर या ग्रंथाला बघा नियम काहीच नाही. तुम्हाला जरी नाही जमलं दिवसभर वाचायला तर तुम्हाला बघा रात्रीचं जरी जमलं 12 वाजता जरी तुम्ही हा ग्रंथ पठण केला तरी चालणार आहे बघा. म्हणजे एवढं साधी सोपी सेवा आहे बघा. असं काहीच नाही की या वेळेला व्हायलाच पाहिजे बघा. आपल्याला कसं आपण संसार बघून आपल्याला परमार्थ करायचा असतो, जसं कोणाला जमेल तशी सेवा करत असतात. आता त्या गोष्टी मी समजू शकते. थोडक्यात उदाहरण देते बघा. आता तुम्हाला मी सांगते की बघा, आता तुम्ही बोल की ताई एवढ्या सेवा बघा कसं आहे ना, काही गोष्टींचं आपण स्वतः नियोजन लावायला लागतं. म्हणजे तुम्हाला मी आता सांगते कसं बघा. आता जर समजा सकाळी तुम्ही जर 11 माळी केल्या, आपल्या स्वामी महाराजांच्या 11 माळी जर केल्या, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राच्या तुम्ही जर 11 माळी जर केल्या आणि तर तुम्हाला काय करायचं, दुपारी तुम्ही काय करा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पूर्ण पठण करून घ्या, एक पारायण करून घ्या आणि संध्याकाळी तुम्ही तारक मंत्र बोला. म्हणजे अशा पण तुम्ही जर नियोजन केलं त्या गोष्टीचं तर तुम्ही अशासुद्धा गोष्टी करू शकता, या गोष्टी अशा फॉलो करू शकता. आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेला काही वेळ नियम नाही, ते कधीही आपण करू शकतो. तारक मंत्र दररोज 11-11 वेळा बोला, 11 दिवस 11 वेळा जरी बोला किंवा दररोज 11 वेळा जरी बोलले हा महिना पूर्ण संपेपर्यंत तरी चालणार आहे. आणि बघा 11 माळीसुद्धा तुम्ही करू शकता. आपल्या दररोज स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राचे तुम्ही तर मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे बघा. आता असे पण असतात की बघा, आता तुम्ही जर विचार केला की आता ताई आम्ही गुरुवारी सेवा करतोय, आणि आम्ही शुक्रवारी खातो, तर बघा तुम्हाला सांगेल ताई दादांनो कसं असतं, ज्यावेळेस आपण पारायण करतो, संकल्पयुक्त सेवा करतो कोणतीही, त्यावेळेस आपल्याला ब्रह्मचर्य आणि मांसाहार वर्ज्य करायचा असतो. ब्रह्मचर्यसुद्धा आपल्याला पाळायची असते. म्हणून तुम्हाला सांगणार आहे बघा ताई दादांनो, तुम्ही जर नियम पाळले तरच तुम्हाला त्या सेवेचे पूर्ण पटीने जास्त पटीने फळ भेटणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल कोणती सेवा करा, मनाने करा, श्रद्धेने करा, उगाच करायची म्हणून करू नका. आपण ज्यावेळेस संकल्पयुक्त सेवा करतो, पारायण करतो, त्यावेळेस आपल्याला ब्रह्मचर्य ही पाळावीच लागते आणि मांसाहार तर आपण वर्ज्यच करत असतो कोणत्याही सेवेमध्ये. तर आता तुम्हाला समजलंच असणार आहे. तर तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा करा. आणि जर तुमचे काही खरंच काही प्रश्न असतील तर मला तुम्ही नक्की कमेंट करून विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. आणि तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि इथं संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.